आपल्या महाराष्ट्रामध्ये एक ज्योतिर्लिंग आहे, कन्नड घाट चढून तुम्ही गेले का ते आहे. सुधर्मा नावाचा एक ब्राह्मण होता. काय नाव आहे ब्राह्मणाचं? बोलियो. सुधर्मा. आणि सुधर्मा नावाच्या ब्राह्मणाची एक बायको. बघा ज्योतिर्लिंग सांगतोय, हे कठीण भाग आहे, कारण आज पाचवा दिवस येऊन गेला आणि पाचव्या दिवसामध्ये जर समजा तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती झाली नाही तर तुम्ही सुद्धा उद्या उठून म्हणणार की महाराजनी नुसतं भो तुमच्याकडे ते काय म्हणे ना, वडणं पाय पिपैले, पिपैनं पाय वडले, तसं मला करायचं नाहीये. यथोचित शिवकथा तुमच्यापर्यंत मला पोचवायची आहे. आणि 4 दिवसामध्ये माझ्या लक्षामध्ये आलं, खेडी ढोकचे लोक अतिशय चांगली कथा ऐकणारे लोक आहे. आणि मी हे तोंडावर कौतुक करतोय असं समजू नका, मला बूटपालीत जमत नाही. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणायचे दानत आहे, कारण रक्त स्वाभिमानाचं आहे. काल आपल्या गावामध्ये मौत झाली होती, त्या मावशींचं या अशा पद्धतीने दुःखद निधन झालं. तुमच्या गावाची जी परंपरा आहे, तुम्ही कथेला बी आले आणि कथे झाल्याच्या नंतर त्या दुःखाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही बसले, सगळे मुलं त्या ठिकाणी होते. याला म्हणता गावाचं एकीकरण. आणि आज एवढा पाऊस असताना सुद्धा तुम्ही त्याच संख्येने आले, याचा अर्थ काय? याचा अर्थ तुम्हाला परमात्म्याबद्दल आता आवड निर्माण झाली आहे. फक्त ही आवड 8 दिवसापुरती ठेवू नका, मरेपर्यंत ठेवा, याला विसरजा नका. पुढच्या वर्षीपर्यंत मी जगेलच याची काही शाश्वती नाही. जर जगलो तर 100% मी तुम्हाला भेटेल, पण नाही जगलो तर शब्दांकडे लक्ष ठेवजा. व्यक्ती के शरण में मत जाओ, व्यक्तित्व के शरण में जाओ. महाराज येणार आहे, महाराज जाणार आहे, आज मी येणार आहे, उद्या दुसरा महाराज येणार आहे, महाराज कोणता बी येऊ द्या, पण तत्व मात्र विसरू नका. सुधर्मा नावाचा ब्राह्मण आणि सुदेहा नावाची त्याची पत्नी अनेक वर्षे लग्नाला झाले, पण त्यांना मूलबाळ काही होत नव्हतं. आता हा फार दुःखद प्रसंग आहे बरं का. शेवट शेवट जशी जशी ही कथा पुढे जाईल ना तसं तसं तुमच्या लक्षामध्ये येईल. आणि जर एकदा तुम्हाला दुःखाच्या सागरात टाकलं तर मग मी ते वर यायला तुम्हालाही जमणार नाही, मग असं रडतच घरी जावं लागेल आज. सुधर्मा नावाचा ब्राह्मण आणि सुदेहा नावाची त्याची पत्नी अनेक वर्षे निघून गेले, पण त्यांना मुलबाळ काही होत नव्हतं. आणि मुलबाळ न झाल्यामुळे त्या बाईला काही प्रॉब्लेम नव्हता, पण गल्लीतल्या बाया, गावातल्या बाया जगू देत नाही. 4 वर्ष झाले अजून तुला मूल होत नाही. आणि मग 4-5 वर्ष निघून गेले का त्या बाईला एक नाव पडतं, वांझोटी. मग त्या बाईला सत्यनारायणाच्या पूजेत बोलवताना, तिला साखरपुड्यात बोलवताना, तिला बारादीला बोलवताना, तिला कोणत्या शुभ कार्यामध्ये बोलवताना आणि एखादी वांझबाई कधी गल्लीमध्ये असेल ना तर तिच्याजवळ लेकरू सुद्धा दिल्या जात नाही, त्या बाईला टोमणे मारल्या जातात. पण महिला वर्ग एक लक्षात ठेवजा, या जगतामध्ये ज्याही क्रिया घडतात ह्या परमात्म्याच्या इच्छेने घडतात. आणि या कलियुगामध्ये सर्वात सुखी तर वांझ लोकच आहे. कारण मुलं तुमचे चांगले निघले तर ठीक आहे, पण जर समजा ते डोक्या एवढे झाले ना आत्महत्या करून मेले तर त्याच्यापेक्षा वेगळं दुःख काय? त्याच्यापेक्षा तर वांझ राहिलेलं कधीही चांगलं. जननी जने तो ऐसा जने वीर दाता या शूर, जननी जने तो ऐसा जने वीर दाता या शूर, नहीं तो जननी वांझ रहे क्यों गमाए नूर. 20-22 वर्षाचं लेकरू झाल्याच्या नंतर जर ते बापाला म्हणत असेल आप्पा मन कुर्ता काय करत, काय जगण्यात अर्थ आहे? मुलगा जर मोठा झाल्याच्या नंतर जर बापाला मारत असेल तर काय अर्थ आहे जगण्यामध्ये? जर आपला डोक्या एवढा मुलगा जर रात्री बेरात्री जर पत्ता खेळून दारू पिऊन जर घर वाजवत असेल आणि मुलगा घरी आला नाही म्हणून रात्रभर जर त्याची माई आणि बायको जागत असेल तर काय अर्थ आहे त्या परिवारामध्ये? सांगा ना मला जरा तुम्ही. अरे आयुष्य खूप कमी आहे सज्जन, खूप कमी आहे. 2032 पर्यंत तुम्हाला मरण मरण दिसेल. 2022 पासून कीर्तनामध्ये मी सांगतोय, 2032 पर्यंत 35% तरुण पोरं मरणार आहे. 35% लिहून घ्या. कस काय मरणार आहे? मरणाचं पहिलं कारण लपडेबाजी, मरणाचं दुसरं कारण कर्जबाजारी, मरणाचं तिसरं कारण व्यसनाधीनता, आणि मरणाचं सर्वात मोठं कारण मोठाईकीमध्ये केलेले व्यवहार. हे चार गोष्टी पोरांना मारते, लक्षात ठेवजा. बाप दुसऱ्याच्या घरी सालदारकीने काम करतो, पण मुलाला कॉलेजमध्ये आयफोन लागणारे 1,65,000चा लोकांना दाखवण्यासाठी. शिरपूरचा मुलगा एक 1.5 लाखाचा आयफोन घेतला बजाज फायनान्सवरती, 2 हप्ते भरले, तिसरा हप्ता भरता आला नाही तर बजाज फायनान्सवाले घरी आले तर अपमान वाटला, अपमान वाटला तर याने मोबाईल देऊन टाकला आणि नदीमध्ये जाऊन आत्महत्या करून टाकले. का एवढा तुमचा नरदेह सोपा आहे? म्हणजे तुम्ही आयफोन घेऊ नये असं नाही, घ्या, पण त्याच्यासाठी जिद्द करा, कष्ट करा. मुलगा तो नसतो जो मायबापाच्या जीवावर खातो, मुलगा तो असतो जो स्वतः कष्ट करून मायबापाला सुखामध्ये ठेवतो, तो खरा सुपुत्र असतोय, लक्षात ठेवता सज्जनो. पोराओ, तुम्ही सगळे माझे भाऊ आहेत. एक दिवस तुम्हाला अचानक फोन येईल, तुम्ही पारवड्याला असणार, अंमळनेरला असणार, तुम्ही बाहेर गावाला गेलेले असणार, तुम्हाला अचानक एक दिवशी फोन येईल, हॅलो भाऊ बंटी घरी ये बरं बेटा. तुमच्या शेजाऱ्याचा फोन असेल तो, का बरं काका काय झालं? ये जरा तू मायने तब्येत बिघडी जायले, दवाखानामध्ये जाणं आहे. बरं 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 आलोच आलोच. तुम्ही गाडी घेऊन येणार, तुमच्या घरामध्ये गर्दी जमलेली असेल आणि तुमच्या लक्षात येईल की तुमच्या आईचे शेवटचे श्वास चालू आहे.
तुमच्याकडे आता सगळं जग असेल, परंतु स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी पोराओ. बाहेर बसण्यापेक्षा, रात्री इकडे तिकडे गप्पा मारण्यापेक्षा, पारोड्याला अंमळनेरला टाइमपास करण्यापेक्षा कधीतरी कधीतरी तुमच्या आईजवळ बसा रे. कधीतरी एकदा तुमच्या बापाजवळ बसा, कधीतरी तुमच्या बापाचे पाय बघा, कधीतरी तुमच्या बापाचे तुम्ही ते डोळे बघा, कधीतरी तुमच्या बापाचे ते चेहरा बघा की तुमच्यासाठी त्या बापाने मायने काय केलंय. आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाही सज्जनो. ज्या दिवशी तुमची आई निघून गेली, ज्या दिवशी तुमचे वडील निघून गेले ना, तुम्ही फार मोठे झाला. तो अंबानी भेटला तुम्हाला, अंबानीने तुमच्या पाठीवर थाप मारली, तुम्हाला फार मोठा पुरस्कार दिला. आणि तो पुरस्कार घेऊन जर तुम्ही घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर जर तुम्हाला विचारायला तुमची मायच घरात नसेल ना, तर त्या पुरस्काराला झिरो किंमत आहे पोराव. आता आकाश महाराज आहे, त्याला विचारा तुम्ही, आज त्यांची जर आई जिवंत राहिली असती की माझा मुलगा एवढी मोठी शिवकथा ठेवतोय, मुंबईला राहतो, लग्न होऊन गेलेलं आहे, काय आनंद झाला असता त्या मायमाऊलीला. या जगतामध्ये निस्वार्थ प्रेम करणारी फक्त आई आणि वडील आहे. ऐसे कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, आणि ते निस्वार्थ प्रेम करणारे मायबाप मरेपर्यंत कळत नाही. हे पाप नाही तर काय मुलांचं. जिने 9 महिने गर्भामध्ये ठेवलं, लग्न झाल्याच्या नंतर 2 महिन्यामध्येच मुलाने आई सोडून निघून गेला. पण एक लक्षात ठेवजा सज्जनो, जीवनामध्ये या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहे. मी हे का सांगतोय तुम्हाला, कारण हे आपल्या शिवलिंगाशी बांधिलकीचा दृष्टांत आहे म्हणून सांगतोय. सुधर्मा आणि सुद्या नावाचे पती पत्नी यांचं लग्न लागलं, यांना मुलबाळ होत नव्हतं. अनेक वर्षे निघून गेले, याचे टोमणे त्याचे टोमणे, नातेवाईकांचे टोमणे. सुद्याला फार वाईट वाटलं. सुद्याने सांगितलं सुधर्माजींना, अहो ऐका ना, काय आपल्याला मुलबाळ होत नाहीये, मग माझ्या बहिणीशी लग्न करता का तुम्ही? सुधर्माने सांगितलं, अगं तू काय बोलते तुला कळतंय का? मला माहिती मी काय बोलते तर. अहो मला मुलगा होत नाहीये, पण माझ्या बहिणीशी लग्न करा, तुम्हाला तरी मुलगा होईल. तेव्हा त्या सुधर्माने जे सांगितलं ते सगळे लक्ष देऊन ऐक जा. सुधर्मा सांगतोय की सुदेहा, अगं आपल्याला मुलबाळ नाही, हे भोलेनाथांची आपल्यावर कृपा आहे. आपल्यावर कृपा आहे कस काय? अगं आपल्याला मुलबाळ नाही म्हणून आपण सकाळी सकाळी भोलेनाथांवरती पाणी टाकायला जातो. पंचकृषीमध्ये कुठे बी कथा असली का आपण लगेच निघून जातो. खरंच सांग, आपल्याला कधी मुलबाळ झालं तर त्या लहान मुलाला घेऊन आपण कुठं जाऊ शकू का ग? अगं आपल्या देव करण्यामध्ये व्यत्यय निर्माण होईल आणि म्हणून बोले बाबा आपल्याला मूलबाळ देत नाहीये, समजून घे. पण सुद्याने सांगितलं नाही, माझ्या बहिणीशी लग्न तुम्हाला करावं लागेल. सुधर्माने सांगितलं वेडापणा करू नको. खूप समजवलं सुधर्माने, पण सुदेहा नावाची पत्नी काही ऐकायला तयार नाही. आणि शेवटी सुदेहा नावाच्या बाईची बहीण होती, तिचं नाव आहे घुष्मा.
आणि मग त्या सुदेहाच्या सांगण्यावरून घुष्माने आणि सुधर्मा नावाच्या ब्राह्मणाने लग्न केलेलं आहे. आता माझ्याशी लग्न केलं. आता सुधर्माने सांगितलं होतं की जर मी तुझ्या बहिणीशी लग्न केलं तर तुझ्या आणि माझ्या प्रेमामध्ये कमतरता येऊ शकते. तेव्हा सुदेहा सांगते की मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुमचं आणि माझं प्रेम कधीच कमी होणार नाही, माझ्या बहिणीशी लग्न करा. जबरदस्ती सुदेहाने लग्न लावून दिलं घुष्माबरोबर. लग्न लागलं आणि घडू नये ती घटना घडली. दोघांमध्ये तिसरा आला म्हणजे प्रेम कमी होणार. आणि बघता बघता 1-2 वर्षाचा वेळ निघून गेला आणि सुधर्मा नावाच्या ब्राह्मणाला आणि घुष्मा नावाच्या त्या महिलेला एक सुंदर मुलगा जन्माला आला. आता सुदेहाने लग्न लावून दिलं होतं, त्याच्यामुळे तिला आनंद व्हायला पाहिजे होता, पण नाही. बहीण होती सगळी, पण आनंद नाही झाला. आता ती नवऱ्याला आडवाडवं बोलायला लागली, आता तुमचं माझ्याकडे लक्ष नाही, आता तुम्ही तिच्या, अगं मी तुला आधीच बोललो होतो. पण बाई रागामध्ये आनंदामध्ये धडकन बोलून टाकते. रागामध्ये बोलली होती द्रौपदी आणि आनंदामध्ये बोलली होती कैकई. या दोघं जणांना सुद्धा फार मोठं व्यथित भोगावं लागलंय शेवटी. म्हणून राग आला तरी शांत बसा आणि फार आनंद झाला तरी शांत बसा. राजा दशरथाने आनंदाच्या भरामध्ये कैकई मातेला कधी वरदान दिले नसते तर रामचंद्रांचा वनवास कदाचित चुकवता आला असता. आणि रागामध्ये जर भीम बोलला नसता की मी दुर्योधनाच्या तंगड्या तोडेल आणि दुःशासनाची छाती फाडेल, तर कदाचित महाभारताचं युद्ध सुद्धा रोखता आलं असतं. पण भीम रागामध्ये बोलला आणि राजा दशरथ आनंदात बोलले. आनंदातही शांत राहा आणि रागातही शांत राहा, ती वेळ जाऊ द्या आणि मग बोला, कारण रागामध्ये बोललेले शब्द परत घेता येत नसतात. आणि म्हणून घुष्मा तिला जो मुलगा झालेला होता आनंद होता. मुलगा लहानचा मोठा झाला आणि मुलाने सगळ्या आईपेक्षा प्रेम केलं सुदेहा नावाच्या मोठ्या आईवरती. आणि कधी कधी आपलं हे चुकतं, जे लोक आपल्याला मानता आपण त्यांना लाता मारतो आणि जे लोक आपल्याला लाता मारता आपण त्यांचे पाय पकडतो. स्वधर्म हे शिकवत नाही. काही काही माणसं आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात, आपण पाठ फिरवतो. आणि जे लोक आपल्याला अजिबात भाव देत नाही आपण त्यांच्या मागे मागे चालतो. नका ना, तुम्ही कधीच कोणावर प्रेम करू नका. तुमच्यावर जो प्रेम करेल त्याच्यावर तुम्ही प्रेम करा, मग बघा गाडं किती आनंदाने जातं. मुलगा लहानचा मोठा झाला.
सुंदर अशी मुलगी बघितली आणि त्या मुलाचं लग्न लागलं. घुष्माचा तो मुलगा होता. आता सून घरामध्ये आली आणि घुष्माने सुद्धा हेच सांगितलं की माझ्यापेक्षा ही मोठी ताई महत्वाची आहे आणि त्या मुलीने सुद्धा मोठ्या सासूची चांगली सेवाच केली. पण असं म्हणतात ना की लायकीच्या वर मान मिळाला की तो पचत नाही, त्याच पद्धतीने सुदेहाचं त्या ठिकाणी झालेलं आहे. मुलाने मान दिला, लहान बहिणीने मान दिला, त्या सुनेने सुद्धा खूप मान दिला. पण काय माहीत काय दुर्बुद्धी सुचली सुदेहाला एक दिवस. घुष्मा ही असीम शिवभक्त होती. रोज सकाळी उठायची आणि भोलेनाथांचे मातीची पिंड निर्माण करायची आणि गावाच्या बाहेर एक कुंड होतं, त्या कुंडामध्ये ते पार्थिव शिवलिंग ते प्रस्थापित करायचे. एक दिवस रात्रीचे 12 वाजलेले होते आणि तो मुलगा आणि ते सून झोपलेले होते. हिने लक्ष ठेवलं त्या मुलावरती आणि सुनेवरती. एक दिवस काय झालं तर सून मागच्या घरात झोपली होती आणि हा मुलगा पुढच्या घरात झोपला होता. अंधार होता घरामध्ये पूर्ण. सुदेहा नावाच्या त्या बाईने जिने लग्न लावून दिलं होतं ती मोठी, तिने मोठा वरंटा पाटा घेतला दगडाचा. अंधारामध्ये इकडे तिकडे बघितलं आणि तो मुलगा झोपलेला होता. आव देखा ना ताव देखा, तो दगडाचा मोठा वरवंटा पाटा तिने जोराने वर उचलला आणि झोपलेल्या त्या मुलाच्या तोंडावरती मारून फेकला आणि बघता बघता त्या मुलाच्या तोंडाचे चिथडे उडले, आवाज सुद्धा निघाला नाही त्या मुलाचा आणि तो मुलगा मरण पावला. सुद्या त्या ठिकाणून निघून गेली. सकाळी सकाळी सून उठली, पुढच्या घरामध्ये आली आणि बघते तर काय सगळ्या घरामध्ये रक्त उडलेलं होतं. तो चेहरा बघावासा वाटत नव्हता, सगळे आतडे दिसत होते. आतडे दिसताय, रक्त दिसतंय, पण नवरा दिसत नाहीये. कारण या सुदेहा नावाच्या मोठ्या आईने रात्रीच्या रात्री ते प्रेत पोत्यामध्ये बांधलं आणि ज्या ठिकाणी घुष्मा आपलं पार्थिव शिवलिंग त्या कुंडामध्ये टाकत होती त्याच कुंडामध्ये त्या मुलाचं प्रेत नेऊन टाकलं रात्रीच्या रात्री. तिचं नाव आहे सुदेहा. सकाळ झाली, प्रेत दिसत नाही, रक्त दिसतंय, छोटे छोटे तुकडे दिसतायत. हंबरडा फोडला त्या बाईने. घुष्मीने ते रक्त बघितलं, हातामध्ये पार्थिव शिवलिंग होतं. काय त्या बाईची भक्ती. एखादी कमजोर बाई असती तर तिने ते शिवलिंग फेकून दिलं असतं, पण तिने हातातलं शिवलिंग हातात ठेवलं. डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत आणि अंतकरणातून ती एकच सांगते की हे भोलेनाथ, मला इतकं नक्की माहिती आहे की जो मरतो तो तुझ्याजवळ येतो.
मला माझा मुलगा कोणी मारला, तो कसा मेला याच्यापेक्षा त्याचं शेवटचं दर्शन मला झालं नाही हे फार दुःख देणार आहे. पण हे भोलेनाथ, माझ्या मुलाचा सांभाळ कर. काय भक्ती त्या बाईची. अक्षरशः भोलेनाथांच्या डोळ्यात पाणी आलं की जिचा मुलगा मेला हे तिला कळतंय, पण तरी सुद्धा हातातलं शिवलिंग ती हातात ठेवते आणि तशीच रडत रडत ती गावाच्या बाहेर त्या कुंडाजवळ आली. कुंडाजवळ तिने ते पार्थिव शिवलिंग त्या पाण्यामध्ये टाकलं आणि पाण्यामध्ये टाकत असताना तिने ते पाणी आपल्या डोळ्यांना लावत हंबरडा फोडला, कारण किती वेळ रोकेल, शेवटी तिच्या डोळ्यासमोर तिच्या मुलाचं रक्त पडलेलं होतं. आणि त्या ठिकाणी ते जे प्रेत त्या सुदेहाने रात्री टाकलेलं होतं ते प्रेत पाण्याने फुगून असं पाण्यावरती आलं आणि घुष्मेने जेव्हा डोळे उघडले तर तिच्या डोळ्यासमोर तिच्या मेलेल्या मुलाचं प्रेत असं आडवं तरंगत होतं. तिने हात जोडले, हे भोलेनाथ, खूप खूप आभार, माझ्या मुलाचं अंतिम दर्शन तुम्ही मला घडवून दिलं, मी तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. थोडंसं जीवनामध्ये दुःख आलं का देवाला विसरणारे लोक, थोडंसं दुःख जीवनामध्ये आलं का देवाला शिव्या देणारे लोक, थोडंसं दुःख जीवनामध्ये आलं एवढा धर्म गेला आणि देव आडवा आला नाही असं म्हणून देवाला शिव्या घालणारे लोक एकीकडे, आणि एकीकडे मुलाचं प्रेत डोळ्यासमोर असताना सुद्धा भोलेनाथांना धन्यवाद करते ती घुष्मा एकीकडे. आता भोलेनाथांकडनं काही राहवल्या गेलं नाही. भोलेनाथ प्रगट झाले. घुष्मा, अगं कोणत्या मातीची बनली तू? अगं तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या मुलाचं प्रेत आहे तरी तू रडत नाहीये. भोले बाबा, मी वाचलंय शिवपुराणामध्ये की जन्म देणारा ब्रह्म आहे, पालन करणारा विष्णू आहे आणि मारणारा तू स्वतः आहे. अरे जर तुझी इच्छा नसती तर माझं बाळ मेलं नसतं, इतका विश्वास आहे माझा तुझ्यावर. आणि तुझी इच्छेने जर माझं बाळ मेलं असेल तर मी तक्रार करू तरी कोणाकडे? भोलेनाथांना शब्द सुचत नाहीये. तुला माहिती तुझ्या मुलाला कोणी मारलं? नाही, तुझ्या सगळ्या बहिणीने तुझ्या मुलाचा खून केलाय. भोलेनाथ, तोंडाला हात लावा, बोलू नका डबल. अहो हे जर लोकांना माहिती पडलं तर बहिणी बहिणींचं प्रेम कमी होऊन जाईल. असाही माझा मुलगा गेला तसाही गेला, पण ती माझी रक्ताची बहीण आहे, तिची बदनामी नको व्हायला. काय विचार आहेत त्या बाईचे, आणि काय देव प्रसन्न होणार नाही अशा बाईला. एवढं झाल्यावर सुद्धा बहिणीला पाप लावत नाही ती.
आणि शेवटी भोलेनाथाने सांगितलं की हे मैया, तुझी भक्ती असीम आहे. आणि भोलेनाथांनी तिचा मुलगा जिवंत करून दिला. आता भोलेनाथांना घुष्मा सांगते की हे परमात्मा, आज माझ्यावर वेळ होती, काल एखाद्या बाईवर वेळ येऊ शकते, तर माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी थांबा, या ठिकाणी राहा आणि या समाजाचं जगाचं कल्याण करा, कारण कलियुगामध्ये अशा घटना रोज घडतील. आणि घुष्मेसाठी महादेवाने आपलं आत्मज्योतिर्लिंग त्या ठिकाणी प्रस्थापित केलं आणि ते घृष्णेश्वर नावाने जगात प्रसिद्ध झालं. उमापती महादेव
की जय.
लक्षात आली कथा तुमच्या? घृष्णेश्वर कसं तयार झालं? मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है,
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है,
कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है,
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है।
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है,
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है,
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है.
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है.
बिन मांगे ही कन्हैया सब चीज मिल रही है.
बिन मांगे ही कन्हैया सब चीज मिल रही है.
अब क्या बताऊं मोहन, अब क्या बताऊं मोहन, आराम हो रहा है, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है.
आपकी कृपा से सब काम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
सियावर रामचंद्र
भगवान की जय.
आधी मी तुम्हाला एक शिवभक्ताची कथा सांगितली, त्याच्यानंतर तुम्हाला घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग कसं निर्माण झालं हे सांगितलं. आता परत तुम्हाला एक.